खंडणीखोर वाल्मिक कराडचा बाप सापडला. ज्या कराडच्या दहशतीनं बीडमधील नेत्यांपासून ते गुंडांपर्यंत सर्वांचे फाटायचे. आपल्या आकाच्या बॅकअपवर माज करणारा कराडला नडण्याची कोणाची हिंमत होती? पण त्याला एक पंटर नडला, ज्याचं नाव होतं शिवराज बांगर. बीडमध्ये राहणाऱ्या बांगरनं म्हणे वाल्मिक कराडला खंडणी मागितली. त्याच्यावर आरोप झाले, गुन्हा देखील दाखल झाला. त्यामुळे खंडणी क्षेत्रातील बाप माणूस असणाऱ्या वाल्मिक कराडला नडणारा हा बांगर नेमका आहे कोण, त्याचा शोध सुरू झाला. अनेक जण शिवराज बांगर वाल्मिक कराडची जागा घेणार असेही म्हणू लागले. पण या सगळ्या प्रकरणावर अखेर शिवराज बांगर बोलण्यासाठी माध्यमांसमोर आला आणि त्यानं अनेक खळबळजनक खुलासे करत तुरुंगात बसून वाल्मिक कराडनं आपल्या विरोधात ट्रॅप लावल्याचा आरोप केला. मागील 5 वर्षांपासून वाल्मिक कराड आपल्याला त्रास देत असून त्याचे अनेक कारनामे देखील शिवराज बांगर यानं उघड केले. त्यामुळे वाल्मिक कराडला खंडणी मागणाऱ्याचा आरोप होत असणारा हा शिवराज बांगर नेमका आहे कोण? हा खंडणीचा आरोप फेटाळताना बांगरनेच वाल्मिक कराडला कसं उघडं पाडलंय? तुरुंगात बसून वाल्मिक कराड आपल्या विरोधातील माणसांवर ट्रॅप लावतोय का? सगळं सविस्तर सांगतोय आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड वाल्मिक कराडच आहे हे सीआयडीच्या चार्जशीटमध्ये सिद्ध झालं. त्यानंतर सगळीकडेच कराडला आता फाशीच होणार अशा चर्चांना उधाण आलं. अशातच वाल्मिक कराड बद्दलचं एक जुनं प्रकरण समोर आलं, ज्यात चक्क भल्या भल्यांकडून खंडणी वसूल करणारा आणि लोकांना कंठस्नान घालणारा वाल्मिक कराडच पीडित असल्याचं दिसून आलं आणि वाल्मिकचा बाप सापडला असं त्याला खंडणी मागणाऱ्या शिवराज बांगरबद्दल सगळीकडे बोललं जाऊ लागलं. 3 जानेवारी 2024 रोजी शिवराज बांगर यानं वाल्मिक कराडकडून 15 लाख रुपयांची खंडणी वसूल केली असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम करणाऱ्या शिवराज बांगर याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलं. त्या तक्रारीनुसार शिवराज बांगर हा वाल्मिक कराडला फोन आणि व्हॉट्सअप कॉल करून त्रास देत होता. मला 15 लाख द्या, नाहीतर मी तुला ठार मारेन, गाडी अंगावर घालेन अशा धमक्या देत होता. या धमक्यानंतर शिवराज बांगर हा परळीतल्या धनंजय मुंडेंच्या जगमित्र कार्यालयात आला आणि त्यानं आपल्याला वाल्मिक कराडनं पाठवलं असल्याचं सांगितलं. शिवाय आपल्याला 15 लाख द्यायला सांगितलं आहे असंही त्यावेळी कार्यालयात उपस्थित असलेल्या गणेश उगले याला सांगितलं. त्यानंतर उगलेनं वाल्मिकला फोन केला, बांगर 15 लाख मागत असल्याचं सांगितलं. त्यावर तो आपल्याला धमकी देतोय, माझ्या जीवाचं काही बरं वाईट होईल, त्यामुळे त्याला 15 लाख दे असं वाल्मिक कराडनं म्हणे गणेश उगलेला सांगितलं. त्यानुसार उगले यांनी कार्यालयाच्या लॉकरमध्ये असलेले 15 लाख रुपये शिवराज बांगरला दिले. त्यानंतर बांगर हा तिथून निघून गेला. यावेळी शिवराज बांगरनं 15 लाख घेतल्याचे सीसीटीव्ही फुटेज असल्याचा देखील दावा करण्यात आला. त्यानंतर काही दिवस बांगर याचे कोणतेही धमकीचे फोन आले नाहीत. मात्र काही दिवसानंतर परत त्यानं वाल्मिकला धमकी दिली. त्यानंतर आपण या विरोधात तक्रार केली पाहिजे असं वाल्मिक कराड आणि गणेश उगले यांनी ठरवलं आणि 3 जानेवारी 2024 रोजी परळी पोलीस ठाण्यात त्यांनी रितसर तक्रार दाखल केली. तपासानंतर कराडला खंडणी मागण्याचा हा सगळा घटनाक्रम समोर आला. पण या घटनाक्रमाबरोबरच कित्येक प्रश्न देखील उपस्थित राहिले.
कारण जो वाल्मिक कराड बीड आणि परळीच्या पोलिसांना आपल्या खिशात ठेवतो तो फक्त 15 लाखांसाठी घाबरेल का? ज्या माणसाचा स्वतःचा खंडणी वसुली आणि अपहरणामध्ये हातखंडा आहे तो माणूस आपल्यालाच येणाऱ्या धमकीच्या फोनला भीक घालेल का, असं स्वाभाविक प्रश्न पडू लागले. यावर राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया देखील आल्या. मात्र आता ज्याच्यावर वाल्मिक कराडनं खंडणी वसुलीचे आरोप केलेत तो शिवराज बांगर स्वतः माध्यमांच्या समोर आला आणि त्यानं या प्रकरणी स्पष्टीकरण दिलं, ज्यात तो म्हणतो की गेल्या 5 वर्षांपासून माझ्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल झाले, त्यातलाच हा एक खंडणीचा गुन्हा. या गुन्ह्यात वाल्मिक कराड पीडित दाखवण्यात आलाय, पण माझ्यावरचे सगळे आरोप खोटे असल्याचे पुरावे आणि कागदपत्र मी माध्यमांसमोर घेऊन येणार होतो. मात्र मी ते पुरावे मित्रांकडे आणि नातेवाईकांकडे सुरक्षित ठेवलेले आहेत. सध्याची परिस्थिती पाहता माझ्या घरातून पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न होऊ शकतात, त्यामुळे मी सर्व पुरावे सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेत. ते पुरावे घेऊन मी सर्व कागदपत्रांसोबत माध्यमांच्या समोर येईल आणि या गुन्ह्याची पार्श्वभूमी काय आहे, हा कोणत्या परिस्थितीत दाखल झालाय आणि कशा परिस्थितीत मागील 5 वर्षात माझा व माझ्या कुटुंबाचा छळ करण्यात आलाय हे सगळं स्पष्ट करणार आहे, असंही त्यानं सांगितलं. आणि या तक्रारी मागचं वास्तव तोंडी सांगण्याऐवजी पुराव्यानिशी सांगणार असल्याचं देखील बांगर यांनी स्पष्ट केलं. मागील 4 वर्षांपासून त्याला माझे पाय तोडताना, मला मारताना व्हिडिओ कॉलवरती बघण्याचं आकाचं जे स्वप्न होतं ते अपूर्ण राहिले, असंही शिवराज बांगर यानं माध्यमांच्या समोर येऊन सांगितलं. त्यामुळे आता शिवराज बांगर नेमके कोणते पुरावे घेऊन समोर येत आहेत ते बघणं अत्यंत महत्वाचं आहे. पण वाल्मिक कराडला जेव्हा अटक होते, त्याच्यावर गुन्हा सिद्ध होणं, त्याच्या फाशीबद्दल चर्चा होणं आणि बरोबर त्याच टायमिंगला हे त्याला खंडणी मागितल्याचं प्रकरण बाहेर निघणं हा निश्चितच योगायोग नाहीये. शिवराज बांगर आणि वाल्मिक कराड यांच्यात खरं तर फार पूर्वीपासून दुश्मनी आहे, पण आता जेव्हा कराडला चारी बाजूनी घेरण्यात आले आणि त्याच्या सुटकेचे सगळे रस्ते बंद झालेत हे स्पष्टपणे दिसत असताना ज्या केसमध्ये वाल्मिक कराडची पीडित म्हणून नोंद करण्यात आली आहे तीच केस समोर येणं ही बाब नक्कीच दिसते तितकी साधी सोपी नाही. म्हणूनच यातून वाल्मिक कराड स्वतःला पीडित सिद्ध करून शिवराज बांगरला अडकवू पाहतोय असं चित्र समोर येत आहे. त्यामुळेच परतीचे सगळे रस्ते बंद होऊन सुद्धा वाल्मिक कराडनेच जेलमधून बांगर विरोधात ट्रॅप लावलाय असंही बोललं जात आहे. या प्रकरणाबाबत बाकी तुम्हाला काय वाटतं? खरोखरच वाल्मिक कराडला खंडणी मागायची हिंमत शिवराज बांगर यानं केली असेल का? शिवराज बांगर याच्याकडे असलेल्या पुराव्यातून नेमका काय खुलासा होईल आणि वाल्मिक कराड फक्त आपली कातडी वाचवण्यासाठी शिवराज बांगरला अडकवण्याचा प्रयत्न करत असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठीच आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.